छान अशा पार्कमध्ये आम्ही आलेलो आहे फिरण्यासाठी. तुम्ही बघू शकता, ही आपली पूर्ण टीम आहे. बघा, फिरण्यासाठी असं आलेलं आहे आम्ही. तुम्हाला दाखवतो, लेकरांचं मनोरंजन करण्यासाठी आम्ही या गार्डनमध्ये प्रवेश केलेला आहे.
बदकायचं
तरी बघू शकता तुम्ही सर्वांनी आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हे हे आहे बिदाड आहे का
हे बघा कसा हा गार्डन बघा, बघण्यासारखं
बिदाड आहे का म्हणते
पाहू शकता. पूर्ण टीम घेऊन आलेलो आहे मी. पाच सहा दिवस झालं आज फिरण्यासाठी आम्ही. तरी लईच बोर झालं म्हणून त्यामुळं आम्ही एक छान असं गार्डन सुंदर असं भेटल्यामुळं आम्ही हे गार्डनमध्ये आम्ही फिरत आहे. बघा
तिथं आहे की बाई एखाद्या इथं मोर आहे.
कसं वाटतं लुक बघा सर्व काही गार्डनला.
ह्यो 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 हे बदक बगळे
हा हा
कोंबडे बगळे तिकडे जावं का?
कमेंट करा, लाईक करा, सर्वांनी शेअर करा चॅनलला.
मोर आहे.
बघू शकता इथं मोर आहे.
माहित आहे मला लिजन.
हे सारखं सारखं
आमच्या संग ते हे पाल मारतय का त्याचा बापानं रे हे का माणसं यायच्यात का म्हणून वणी वणी देव दाखवत आम्हाला.
हम्म हम्म हम्म
दादा काय ते ह्याचा काय रे ते आता त्याचे लेख पाल माराल्यात बघ
सांडवे.
सांडव्यावानी दुसरं त्याच्या बापानं वाड्यातली माणसं होती बघ.
हां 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 हां
ते दिवा बी सोडाय नाही तिथं. पंढरपुरातला देव एक बी बघाय नाही.
बघू शकता पूर्ण गार्डन कसा वाटला सांगा.
ते गार्डनच गार्डन आहे तिथं बघायचं.
आम्ही फिरत आहे सर्वजण.
मग खेळायला जा. तुम्हाला कोणी काय म्हणलं फिरायला? खेळा का तुमचं तुम्ही.
फोटा बिटा काढा, छान आहे असं मस्त फोटा काढण्यासारखं हे स्टुडिओ आहे बघा नंबर एकचं. बघू शकता, तुम्हाला पूर्ण गार्डन मी दाखवत आहे, तरी सर्वांनी बघून घ्या. हे बघा छत्रपती महाराज पण आहे तिथं बघा, घोड्यावरती बसलेले आहेत. असं छान आहे, एकदम छान असं गार्डन बघा. तुम्ही बघितलं तर माझा व्हिडिओ वरी ढकलतच नाही तुम्ही, एवढा भयानक असा व्हिडिओ बनवला आहे मी.
आम्ही तुम्हाला घेऊन जात होतो ते खेळायचं तोवर.
चला आता भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये मग. बाय बाय, धन्यवाद सर्वांनी.